नमस्कार मित्रांनो विनायक वाघर या युट्यूब चॅनेल वरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो भरपूर जणांना असं वाटतंय की ऋतू आणि विनू सोशल मीडियावरून हरवली असं होणार नाही सोशल मीडियात आपली ताकद आहे आणि इथून पुढं तुम्हाला कंटिन्यू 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 ब्लॉग येतात आणि भरपूर जणांना असं पण वाटत का विनू ऋतुवणीला कुठं बाहेर नेत नाही तर हे मला बाहेर नेतात पण आजपर्यंत मी कधी असा ब्लॉग शूट केला नाही मी आज स्वतः हा ब्लॉग शूट करणार आहे हे मला बाहेर घेऊन चालले पण मला पण माहित नाही कुठे घेऊन चालले तर तुम्ही बघत राहा कंटिन्यू तर बघा हे गाडी आणायला चालले मी बघा इथं म्हणून मी चप्पी केलेली लक्षात द्या लवकर गाडी नको बाबा रिटर्न येऊ घ्याला मित्रांनो मी परत टाकलं शेतकरी पाय लागत होते आता गेलो चला पटकन तुम्हाला काय सॉल्य माहिती आहे संदीप बॉक्सर युट्यूब भरपूर काही माहिती नाही तुमच्यासाठी मग तुमच्या लक्षात येईल सगळी काय चला, चला मग आता मी गाडीवर बसते मला आता हा फोन फिरवता येत नाहीये तू मला दाखवतो मला आता फिरवता येत नाही तो आयफोन कसा अस फिरवता येतो ना हा फोन मोठा असल्यामुळे असं फिरवता येत नाही आता मी चला <laughs> फायनली आम्ही पोहोचलेलोय यांनी गाडी पार्क केलेली आहे तुम्ही बघू शकता आता आम्ही तर मित्रांनो ठिकाणी आमची कोल्ड कॉफी आलेली बघा कोल्ड कॉफी आलेली आम्ही असं कधी बाहेर ब्लॉगच शूट करत नाही पण आता इथून पुढे आपण ब्लॉग शूट करणार आहे मग तू कुठं पण जाऊ कुठं तू गोप्रो घ्यायला पैसे देतीस का व्हिडिओ आता आम्हाला काहीच गरज नाही तो एक फोन आहे हा एक फोन आहे हा तर माहिती तुम्हाला कोणता आहे ट्वेंटी फोर अल्ट्रा आणि भरपूर जणांना असं वाटतं की पण गायब नाही आता दुर्वा करायचा आहे तू किती दिवसाचा <laughs> गॅप पडला का आपला एक ते दोन महिन्याचा गॅप पडलेला आहे चांगला सोशल मीडियावरती आहे आता अजिबात गॅप पडणार नाही मी सांगते तू तर लईच वेळेस सांगत आली आणि मला हे बोलायचंय आता आम्ही कोल्ड कॉफी पितो हे आली चिअर्स करायचं का <laughs> चॉकलेट हा मागवू की त्यांच्याकडून चला मित्रांनो आता आम्ही कोल्ड कॉफी यात काय बोलतोय कोल्ड कॉफी पितो आणि भेटतो तुम्हाला लोकांचे पंखे खराब करायला खटखट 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 उठ दिस खुशाल म्हणजे तुझं आवाजच तेवढा येतो तू आळवडलेलं oh, okay. <laughs> आहे या ठिकाणी बर्गर आलेले आहे आमचे एकदम uh -huh. मस्त पैकी खाऊन घ्यायचे कसं खायचे एकदा टेस्ट करून टाकू कसं आहे काय मला पण माहिती नाही बघितलं तिला टेस्ट करून टाकलं म्हटलं हे बघा बघा हे बघा हिने खायला घेतलं आणि म्हणते अहो लोक चालू करा कर सांग खर सांग विसरले असं नाही विसरले असं नाही ना ही ना खायची ना आदत <laughs> होती हिला आल्या आल्या लगेच तोडायचं काम चालू झालं विसरली होती खरं सांग विसरली होती माहिती अरे विसरल्या विसरलंच बोलायचं आता मस्त खाऊन घे जास्त मजा कर आता बर्गर खा चल फुकटचा फुकट नाही मस्करी जा मित्रांनो टिंगळ्या टावळ्या बायको सोबत नाही करायचं कोण सोबत करायचं हळू बोलतोय आता जोरात बोलू असं बोलू मित्रांनो तुम्हाला आवाज येतो का नाही कारण की मला माहिती आहे सॅमसंग जे ट्वेंटी फोर अल्ट्रा आवाज लेज येतो हा तुला असं वाटतं मी हळू बोलतोय पण जोरात बोलतोय व्यवस्थित बोलतो असा आवाज येत नाही तू मुक्की चल मित्रांनो आता घेतो आम्ही बर्गर खाऊन मस्त कोल्ड कॉफी बर्गर सॉस म्हणजे हिंनी मला फिरायला आणलं होतं ना मग ते झालेलं आहे आता आम्ही चाललोय कुठं चाललोय <laughs> आता आमची गाडी निघत आहे काय घ्यायला चालू आहे बघा दाबेल घेतलेली मला मोबाईल पकडायला भीती वाटते गाडीवर त्याच्यामुळे मी कशी दिसते मला माहित नाही हे गाडी चालवत आहे आणि मी दिसले का नाही मला हे पण माहित नाहीये तुम्ही बघत राहा व्हिडिओ आता आम्ही चालले घरी तर आमचा व्हिडिओ कसा नाही हे नाही बोलायचं <laughs> मला हे बोलायचंच नव्हतं सॉरी काही तर म्हटलं मला हा ना आजचा व्हिडिओ कसा वाटला नाही नाही मला असं भरपूर काही तुम्हाला सांगायचं आहे का आजपासून असं होणार नाही का ब्लॉग वगैरे येणार नाही करून आणि आता मी अंधारातून चाललोय आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला दिसते का नाही मला माहीतच नाही मागतपासून हेच चाललंय मी दिसते का नाही मी दिसते का नाही तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे का आजपासून असं एक पण गोष्ट म्हणजे होणार नाही तर मी तुम्हाला व्हिडिओ कोणता शूट करून दाखवणार नाही प्रत्येक व्हिडिओ मी तुम्हाला शूट करून लागेल आणि रोजच्या रोज आपले ब्लॉग येत जातील आणि आतापर्यंत व्लॉग ब्लॉग तर सगळ्यांनी आता जे कोण ब्लॉग बघन त्यांनी आम्हाला भरपूर सारा सपोर्ट करा आमच्या पाठी हा लवकरच वन मिलियन, मिलियन गोल्डन प्ले मधून आपल्याला आणायचं आहे आणि आतापर्यंत जसं तुम्ही सपोर्ट केला तसं तिथून पुढे पण आम्हाला करत राहा अशी अपेक्षा करते मी कळतो का सांगा पटकन दिसतोय का दिसते का जाऊ द्या आतापर्यंत गोरी दिसले आता थोडं काळ दिसायचं काय हो बरोबर ना आता बघा आम्ही आता ही आमची गाडी पार्क केलेले आहे आणि आम्ही घरात पोचलेलो आहे फायनली आणि आम्ही संध्याकाळची गाडी घरात लावतो घरात म्हणजे गेटच्या आत लावतो आणि बोला ना मित्रांनो तुम्हाला क्यू एन एडिओ पाहिजे का लवकर असतील तुमचे तर क्यूनएची पोस्ट सोडलेली आहे ओके पोस्ट नहीं नहीं नहीं। पोस्ट आम्ही परत नवीन नवीन सोडली तुमची व्हिडिओ ही व्हिडिओ पोस्ट व्हायची आजवर क्यू एन व्हिडिओची पोस्ट पडलेली असणार आहे असं म्हणतो त्याच्यात जाऊन त्या पोस्ट मध्ये जाऊन लवकरात लवकर तुम्ही कमेंट करा तुमचे जे काही प्रश्न असतील ते त्या सगळ्या प्रश्नांच उत्तर आपण देणार आहे आता आम्ही हिरोईन हिला वाटलं माझ्यासाठी काय आणलं वाटत म्हणून पळत पळत आली माग तुला ही हिला असं वाटलं काहीतरी आणलं वाटत तिच्यासाठी तुमची ऋतू महाग लागली माझ्या मी आता काम करतोय वाजली किती बघा तुम्ही पहिले चेक करा वाजली किती पेन्सिल हे बघा अकरा वाजून वीस मिनटं झालेली आहे माझं काम चालू आहे तसं पण तिचं पण काही चुकीचं नाही ती म्हणे की काय आहे तुमचं किती वेळ टाईम देत नाही मला बोलत नाही काय नाही त्याच्यावरून पण आमची ते भांडणं होते सध्या ऋतुजन माझं जमतच नाही पहिली गोष्ट म्हणजे ऋतुजन माझं जमतच नाही का जमत नाही ते मला पण माहिती नाही पुढे गेली काही ना पिवडीसोबत खेळते आणि या पिवडी मी तर आमच्या घरच लावले आणि पावसाळा चालू असल्यामुळं तिला किती सेंट मारा किती पावडर लावा आणि किती आंघोळ आला ती भिजती वल्ली होती पूर्ण वास घरात सोडती पिवडी आता पावसाळ्यात वास येतो कुत्र्यांचा मित्रांसोबत गेलो मस्त पार्टी सार्टी केली आज दहा रुपये काही नक बोलतो तो मी दारूबिरू प्यायला मोकळा नाही मी समजत दारू बिरू नाही आयुष्यात कधी दारू काय करू ते का पेऊ <laughs> तू सांग तू सांग मी पेतो तू सांग तू सांग मी पेतो दारू सांग ना हा बोल हा नाही हा बोलला माहिती तसं काही मी पेनार तो हा बोलला लगेच तू नाही काय बोलते गं बघितलं पिवा झोप लागली तुला झपायचं वादले किती बघा मित्रांनो अर बाप लॅपटॉपचा डिस्प्ले उडाला किती वाजले अकरा वाजून तेवीस मिनिट झाले चला आता बाय बाय झोपून घेतो आम्ही तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा, करा कमेंट करा चॅनल लाईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका आणि खरंच व्हिडिओची पोस्ट टाकलेली मी सो लवकरात लवकर त्याच्यावरती जाऊन कमेंट करा तुमच्या तुम्हाला जे जे प्रश्न विचारायचे ते प्रश्न विचारा त्या प्रश्नांचे उत्तर आम्ही देऊ ओके सो बाय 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 बाय